नमस्कार, मी Ashish Deepak Desai, founder and director of DRUSHTI FORENSIC LAB. तर आज आपण पाहणार आहोत classification of crime म्हणजे काय. तुम्ही कधी विचार केलाय का चोरी आणि खूनमध्ये काय फरक असतो? कायदा त्यांना कसा वेगळा पाहतो? classification of crime म्हणजे गुन्ह्याचे वर्गीकरण करणे, जसे सामान्य गुन्हे, मध्यम गुन्हे, गंभीर गुन्हे व प्रगत गुन्हे. खून म्हणजे एकदम मोठी आपल्यामध्ये असलेली गंभीर गुन्हा, त्यासाठी पोलीस त्यांना वेगवेगळे चार्जेस लावतात आणि कोर्टसुद्धा त्यांना वेगळी शिक्षा देते. तसेच चोरीसाठी सुद्धा वेगवेगळी शिक्षा आहे आणि त्याच्यासाठी वेगवेगळे गुन्हे आहेत. या वर्गीकरणाचा उपयोग काय होतो, तर याचा उपयोग पोलिसांना इन्व्हेस्टिगेशन करण्यामध्ये, त्यांची कार्यवाही करण्यामध्ये, कोर्टाला शिक्षा देताना त्याचा विचार करण्यासाठी या गोष्टीचा उपयोग होतो. सामान्य लोकांना जर classification of crime कळलं, म्हणजे गुन्ह्याचे वर्गीकरण कळलं, तर त्यांना कोणता गुन्हा का आहे किंवा त्याच्यासाठी काय शिक्षा आहे किंवा त्याचा गुन्हा कोणत्या ह्याच्यामध्ये मोडतो ही माहिती त्यांना कळते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि तुम्हाला कळलं का classification of crime म्हणजे काय हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.